नंदुरबार शहरात वाहतूक नियमनासाठी नवा टर्निंग पॉइंट, बायपासवरील चौफुल्यांवर स्वयंचलित सिग्नल कार्यान्वित होणार. नंदुरबार शहरातील वाहतूक कोंडीचा प्रश्न लवकरच सुटणार आहे. शहरातून जाणाऱ्या बायपास रस्त्यावर चार महत्त्वाच्या चौफुल्यांवर स्वयंचलित वाहतूक सिग्नल बसवण्यात आले असून हे सिग्नल महिनाभरात कार्यान्वित होणार असल्याची माहिती नगरपालिकेकडून देण्यात आली आहे. शहरात होणारी वाढती वाहतूक आणि वारंवार होणारे अपघात लक्षात घेता नंदुरबार नगरपालिकेने तब्बल पन्नास लाखांचा निधी खर्चून ही आधुनिक व्यवस्था उभारली आहे. या सिग्नल यंत्रणेमुळे बायपासवरील वाहनांची वाहतूक अधिक सुसंघटित आणि सुरक्षित होणार आहे. स्वयंचलित सिग्नल बसवण्यात आलेल्या ठिकाणी वाहन चालकांनी वाहतुकीचे नियम पाळणे बंधनकारक असून नियमभंग करणाऱ्यांवर कायदेशीर कारवाई होणार असल्याचे स्पष्ट करण्यात आले आहे. शहरातील मूळ भागाला वाहतूक कोंडीपासून मोकळा श्वास देण्यासाठी ही व्यवस्था उपयुक्त ठरणार आहे. यामुळे नागरिकांना वेळीच वाहतूक नियमनाचे महत्त्व जाणवेल आणि शहरात सुरक्षित व शिस्तबद्ध वाहतूक संस्कृती विकसित होईल, अशी अपेक्षा व्यक्त होत आहे. महत्त्वाचे म्हणजे या उपक्रमामुळे नंदुरबार शहर स्मार्ट सिटी संकल्पनेच्या दिशेने एक पाऊल पुढे टाकत आहे. आता केवळ यंत्रणा उभारणे नव्हे, तर नागरिकांनीही यामध्ये सक्रिय सहभाग घेणे गरजेचे आहे, असे मत प्रशासनातून व्यक्त केले जात आहे. Salauddin Lohar, Nandurbar news twenty four. अशाच घडामोडींचा आढावा घेण्यासाठी आजच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.